नमस्कार, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिक्षक मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून बोर्ड परीक्षेच्या संदर्भामध्ये एक परीक्षा शुल्काचं विवरणपत्रक आपल्याला आलेलं आहे आणि त्याचसोबत एक पत्र 22/11ला आपल्या सर्वांपर्यंत हे पत्र पोहोचलेलं असेल. तर ह्या पत्रामध्ये प्राचार्यांसाठी आलेलं पत्र आहे. विषय होता पत्राचा की मार्च 25मध्ये घेण्यात येणारी 12वीची जी परीक्षा आहे त्याच्या विद्यार्थ्यांच्या प्रिलिस्ट आणि चलन स्वीकृतीबाबत. मला वाटते सगळ्यांनीच हे पत्र वाचलेलं असेल, तरी देखील पुन्हा एकदा त्या संदर्भात काही प्रश्न निर्माण होऊ शकतात, तर त्याचं थोडंसं एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न मी ह्या ठिकाणी करतो आहे. तर यामध्ये स्पष्ट कुठल्या गोष्टी बोर्डाकडे जमा करायच्या आहेत यावरती आपण थोडासा फोकस करूयात. तर इथं पहा, विद्यार्थ्यांची प्रिलिस्ट स्पष्ट म्हटलेलं आहे. विद्यार्थ्यांची प्रिलिस्ट, विद्यार्थ्यांची यादी, शुल्क चलन इत्यादी साहित्य स्वीकृती 27/11/2024 रोजी 11 ते 4 या वेळेमध्ये संकलन केंद्र प्रत्येक विद्यालयात दिलेलं आहे, तिथं जमा करायचं आहे. आणि इथं तीन गोष्टी स्पष्ट उल्लेख आहेत, त्या तुमच्याजवळ तयार ठेवावे लागतील. विद्यार्थ्यांचे प्रिलिस्ट जे आपल्या वेबसाईटला बोर्डाच्या जिथं फॉर्म भरले तिथून डाउनलोड करून त्याच्या प्रिंट काढून विद्यार्थ्यांच्या सह्या घेऊन त्या प्रिलिस्टवरती प्रत्येक पेजवरती प्राचार्यांची सही शिक्का पण महत्त्वाचा आहे. तर अशी विद्यार्थ्यांची सही, प्राचार्यांची सही असलेली प्रिलिस्ट तुम्हाला तयार करावी लागेल. दुसरं, विद्यार्थ्यांची यादी ही एक मागितलेली आहे, तर ती पण आपण तिथूनच डाउनलोड करू शकतो. ती कशी करायची हे पण मी तुम्हाला दाखवून देईल, किंवा याच्या आधी पण मी सांगितलेलं आहे, तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील तर त्याच्यातून लक्षात आलं असेल, डाउनलोडचा ऑप्शन आहे. त्यानंतर शुल्क चलन इत्यादी, शुल्क चलन जे आपण बँकेत जाऊन भरलेलं आहेत तर त्याचीही चलन तुम्हाला जोडून द्यायची. तीन गोष्टी इथं स्पष्ट दिसत आहेत. त्याचसोबत इतर अजून काही कागदपत्र आपल्याला जमा करायची आहेत का, तर तेही आपण पाहूयात, त्यांचाही उल्लेख या ठिकाणी आहे. इथं आपल्याला दिसतंय, कनिष्ठ महाविद्यालयामार्फत उपरोक्त परीक्षेस आवेदनपत्र सादर केलेल्या पुनर्परीक्षार्थी, म्हणजे रिपीटर विद्यार्थ्यांनी जर तुमच्या तिथं फॉर्म भरला असेल त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत सूचना आहे. श्रेणी सुधारणे कोणी बसत असेल तर त्याच्या संदर्भात सूचना आहे. व तुरळक विषय घेऊन जर प्रविष्ट झालेले विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी पण पूर्वीच्या हे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत ते म्हणतायत की त्या विद्यार्थ्यांच्या पूर्वीच्या परीक्षेच्या सर्व गुणपत्रिकांच्या प्रमाणित छायांकित प्रती.
त्या प्रतींवर आता प्रमाणित छायांकित प्रत म्हणजे काय, ती आपल्या प्राचार्यांच्या सही शिक्क्याने अटेस्टेड म्हणतो आपण, केलं जातं, प्रमाणित केले जाते. तर त्याच्यावर गुणपत्रकं घ्या मुलांकडून मागून, रिपीटर विद्यार्थ्यांची श्रेणी सुधार असतील किंवा तुरळक विषय घेऊन बसले असतील त्या विद्यार्थ्यांना त्यांची याच्या आधी जेवढ्या परीक्षा झाल्यात त्या सगळ्यांची मार्कलिस्ट घ्या. बोर्डाच्या 12वीच्या जेवढ्या परीक्षा त्यांनी दिल्या असतील त्याचे गुणपत्रक घ्या, त्याच्यावरती प्राचार्यांचा अटेस्टेड करून सही शिक्का घ्या आणि त्या प्रत्येक गुणपत्रिकेवरती आवेदन क्रमांक आपल्याला लिहायचा आहे. आवेदनपत्राचा क्रमांक कुठं मिळतो तुम्हाला? जो फॉर्म नंबर आहे आपल्या मुलांच्या यादीमध्ये, ओके, तो आवेदन क्रमांक असणं, form number, application form number आहे, तर तो तिथं लिहायचा आहे प्रत्येक मार्कलिस्टवरती. आणि वितरण केंद्रावर प्री लिस्टसोबत त्या लिस्ट तुम्हाला तिथं सादर करायच्या. म्हणजे हे एक काम वाढले आता तुम्हाला, त्या तीन गोष्टी मी सांगितलेल्या आधीच्या, त्यासोबत आता हे गुणपत्रकांच्या झेरॉक्स जे रिपीटर आहेत त्यांच्या जोडावे लागणार आहेत. त्याशिवाय प्रिलिस्ट चलन संकलन केंद्रावर स्वीकारलं जाणार नाही, स्पष्ट ह्या पत्रामध्ये उल्लेख आहे, ते व्यवस्थित लक्षात घ्या. त्यानंतर प्रिलिस्ट उपरोक्त दिनांकात जमा जर केली नाही तर प्रति दिवसाला 200 रुपये दंड आकारला जाणार आहे. म्हणजे शाळांना प्रति दिवसाला 200 रुपये दंड होईल जर घेतली नाही तर. का घेणार नाही तर तुम्ही हे आणलं नाही म्हणून. म्हणून काळजीपूर्वक आपल्याला ह्या गोष्टी तिथं घेऊन जाव्या लागतील. त्यानंतर पहा, प्रिलिस्टमध्ये विद्यार्थ्यांचं नाव, आता आणखी एक तुम्हाला सोबत गोष्ट त्यांची सबमिट करावी लागेल, तर ती कुठली आहे? प्रिलिस्ट आपण विद्यार्थ्यांकडून चेक करून घेतली आणि आता असं लक्षात आलं चलन वगैरे जनरेट केल्यानंतर की विद्यार्थ्यांचं नाव चुकलेलं आहे किंवा त्याचे लिंग चुकले, मेलचं फिमेल, फिमेलचं मेल झालेलं आहे किंवा त्याचा विषय व माध्यम चुकलेलं आहे. या चार गोष्टींच्या जर दुरुस्त्या असतील, विद्यार्थ्याचं नाव, लिंग, विषय, माध्यम यामध्ये जर दुरुस्त्या असतील तर त्या दुरुस्त्यांसाठी स्वतंत्र पाकिटामध्ये देण्यात याव्यात तरच दुरुस्ती करण्यात येईल, अन्यथा केली जाणार नाही. म्हणजे याचा एक प्रस्ताव तुम्हाला याचबरोबर दुरुस्तीसाठी द्यायचा आहे, म्हणजे हे पण तुम्हाला तिथं जमा करणं भाग आहे. तसेच सर्व उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये फी NEFT पावती किंवा चलन भरल्याचे तो तुमचा UTR number जो आहे तो बँक पासबुकची फी जमा केल्याबाबतची पानाची छायांकित प्रत फी चलनसोबत फी विवरण तक्ता पूर्ण करून, म्हणजे आता आणखी काय म्हणतायत ते, कनिष्ठ महाविद्यालय फी RTGS जी पावती घेतलेली आहे ना तर त्याची झेरॉक्स जोडा किंवा मग तुम्ही UTRद्वारे जर चलन भरलं असेल तर बँकेची पासबुकची प्रिंट त्याला जोडायला सांगितली होती, पण आपल्याकडं NEFT केलेलं आहे, NEFTची पावती आहे, ती पावती तुम्ही जोडू शकताय. त्यानंतर फी चलनसोबत फी विवरण तक्ता एक आपल्याला जमा करायचा आहे. तर तो तक्ता भरून प्राचार्यांच्या सहीसह त्या ठिकाणी जमा करणं अनिवार्य आहे म्हटलेले बा, अन्यथा फी चलन स्वीकारले जाणार नाही. म्हणजे तुम्हाला ते NEFT केल्याची पावती ऑब्लिक आहे म्हणून मी असं समजतो की NEFT पावती किंवा चलन भरल्याच्या UTRच्या बँकेची पासबुकची झेरॉक्स, मग ते पासबुकची झेरॉक्सऐवजी RTGS NEFTची पावती चालू शकेल. त्याची पानांची प्रिंट काढा, ती प्रिंट सोबत फी चलन जे आहे त्याचं फीचा विवरण तक्ता आपल्याला भरायचा आहे. तो तक्ता ह्या पत्राच्या शेवटी दिलेला आहे, तो तुम्ही डाउनलोड करून घेतला असेल, प्रिंट काढून घेतले असेल. तो कसा भरायचा याच्यावरती आपण नेक्स्ट याच्यानंतरचा व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्ही प्रथम कोणत्या गोष्टी सबमिट करायच्या हे समजून घ्या. त्याशिवाय ते फी जमा करून घेतले जाणार नाही, जमा चलन स्वीकृत केलं जाणार नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर ज्या कनिष्ठ महाविद्यालयाने शिक्षकांची माहिती पॅनल अद्यापर्यंत मूळ कॉपी, हार्ड कॉपी जमा केलेली नाही, त्यांनी प्रिलिस्टसोबत ती आणायची आहे. शिक्षकांची माहिती जी पॅनल परीक्षेसाठी मागितलेलं आहे ती जर दिलेली नसेल तर तेही तुम्हाला जमा करायला सांगितलेले. तर अशा पद्धतीने कोणकोणत्या गोष्टी जमा करायच्या आहेत हे या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगतो की आपल्याला काय द्यायचं आहे. एक, विद्यार्थ्यांची प्रिलिस्ट, 2, विद्यार्थ्यांची यादी, 3, चलन शुल्क. आता ते चलन शुल्क जे आहे ते NEFT जी आहे आपण केलेली तर ती पावती. त्यानंतर फी चलनाचा जो तक्ता आहे तो एक आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर जे रिपीटर विद्यार्थी आहेत त्यांची गुणपत्रिका द्यायची आहेत, त्याच्यावरती आवेदन क्रमांक प्रत्येकाचा लिहून ती गुणपत्रकं प्रिलिस्टसोबत जमा करायची आहे. त्यानंतर जर विद्यार्थ्यांचं नाव, लिंग, विषय किंवा माध्यम यामध्ये दुरुस्ती असतील तर दुरुस्तीचं एक वेगळं पाकिट आपण करायचं आहे. त्यामध्ये प्राचार्यांचं पत्रही वरती जोडलं तरी चालेल आणि त्याच्या पाठीमागं ती यादी द्या, कोणत्या विद्यार्थ्याच्या कशामध्ये चूक आहे आणि ते काय चेंज करून तुम्हाला घ्यायचं आहे, तर त्याची एक यादी तुम्ही सोबत देऊ शकताय. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जमा करायच्या आहेत. यानंतर पहा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून हे परीक्षा शुल्क विवरण जे आहे हे तुम्हाला चलनासोबत द्यायला सांगितलेलं आहे. तर हे कसं भरायचं, यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत, कशा प्रकारे ह्या ठिकाणी आकडेवारी घ्यायची आणि टोटल कशा प्रकारे तुम्ही ह्या ठिकाणी करायचे, तर याच्या संदर्भातला नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवणार आहोत, तर तो व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.